लासलगावी एकोणसाठ पॉईंट बावन्न टक्के मतदान. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील लासलगाव शहरातील चौदा मतदान केंद्रावर चौदा हजार चारशे चौऱ्याऐंशीपैकी आठ हजार सहाशे बावीस अर्थात एकोणसाठ पॉईंट बावन्न टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यात महिला मतदारांची उपस्थिती लक्षणीय होती. आता मतदारांचे लक्ष शनिवार दिनांक तेवीस होणाऱ्या मतमोजणीकडे लागले आहे. मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या तुलनेत मतदानात आठ टक्क्यांची वाढ झाल्याचे दिसून आले. त्यामुळे वाढीव टक्क्यांचा फायदा कोणाला होणार याबाबत चर्चा सुरू होत्या. सकाळी सात वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत अत्यंत संथ गतीने मतदान सुरू होते. मात्र तीन वाजेनंतर अनेक ठिकाणी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मतदान केंद्रावर मोबाईल बंदी करण्यात आल्याने अनेक मतदारांची तारांबळ उडाली. प्रत्येक मतदाराची पोलिसांकडून तपासणी करून त्यांना मतदान केंद्रात प्रवेश दिला जात होता. सर्वच मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी होती.
काल मतदान सुरू झाल्यानंतर सुरुवातीला नऊ वाजेपर्यंत मतदानाला गर्दी कमी होती. त्यानंतर जे मतदान सुरू झालं, प्रत्येक बूथवर चांगल्या पद्धतीने मतदान झालं आणि मतदारांचा उत्साही होता. मतदान आणण्याची वेळ गरज पडली नाही. मतदार स्वतः मतदान केंद्रावर येऊन ते आपल्या आपापले नंबर घेऊन आणि मतदान करत होते. आणि तसं जर आपण सर्व शेहेचाळीस गावाचा जर आढावा घेतला तर युतीला कमीत कमी सत्तर टक्के मतदान मिळेल अशी शाश्वती आहे. तरी जर जरी समजा काही गावांमध्ये काही बूथवर जरी मतदान कमी झालं असेल तर त्याची भर लासलगाव आणि विंचूर बूथांवरती नक्कीच होईल अशी शाश्वती आहे.
साहेब किती मतांनी निवडून येतील?
हां
साहेब किती मतांनी निवडून येतील?
साहेब, कमीत कमी पन्नास हजाराचं लीड राहील, जास्तीत जास्त त्यापेक्षा जास्तच राहील, तर पन्नास हजारापेक्षा लीड कमी राहणार नाही.